तिला असं वाटत असेल की आजच सेलिब्रेट करणार आहे, आजच काहीतरी प्लॅन आहे, पण फुल गोची देणार आहे बाई तिला मी, एकदम गोची. मोदीचा मित्र.
Hello guys, hello hello hello.
अरे काय डुकार कापलं का काय? काय म्हणली
ही पण तुझ्याच आवडीची गोष्ट आहे.
ही पण? बर काय आणलंय तर हिने काहीतरी ऑर्डर केली. <laughs> हिचं कसं असतं चालू माहिती आहे का? माझं माझ
बाळा, जर तू हे वापरलंस, तू बोलताना विचार करून बघ आता.
बर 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 लावतो की लाव, मी कुठं म्हणतोय ना.
तू नाही लावत काय? खरं सांग. माझ्यापेक्षा जास्त तू लावून संपवतोस.
हम्म. तिथं त्याला त्याला तो चालला घर सोडून.
तिकडे जा, गप घरी जा आणि खाली झोप जा. जेवण दिलंय ना, आता जेवण जा.
उशी फाडल उशी फाडल. तर छकुलीने तिचं फेवरेट प्रोडक्ट मागवलं एकदम
काय आहे सांग बरं?
मॉइश्चरायझर. दोन मागवलं काहीतरी, एक ठेवून आली आत. <laughs> काय ठेवून आले असत? हा दोन मागवलं आज. आज तिचे तीन पार्सल आलेत. मगाशी एक आणलेलं ते परफ्यूम.
माझी आहेत का?
नाही बरं माझे आहेत, माझी माझी मी म्हणलं की माझे आहेत.
दोघं वापरतो आपण.
हो दोघं. यस यस ऑबियसली ऑबियस. अरे दोघंच म्हणतोय की. ते मला सांग फक्त जे आत लपून आलेस ते काय?
तो नाईट ड्रेस आहे एक,
ओ हो हो हो
तो मी मीशोवरून स्वस्तात मागवला.
मी शो ओके ठीक आहे. तरी पण हे चांगलं प्रोडक्ट आहे जे पण आहे.
स्वतः वापरून संपवतो.
हम्म. चाललं बघ हे परत घर सोडून. एकदाच हकल हकलच टाक एकदाच ते कुत्रं. आता सीन असं आहे की मी संगीतवरून सुटलोय. छकुलीचा उद्या वाढदिवस आहे. आत- म्हणजे तब्येत तर माझी जरा पण ठीक नाही, पण ना मला ते दाखवायचंय ना मला ते जाणवायचंय ना तिला असं काहीतरी, म्हणजे तिचा दिवस नाही मला जरा पण एक पर्सेंट पण असं घालवायचा. सो आता तिला मी सांगितलंय की किमियामध्ये किमियामध्ये आहे, कारण ऑलरेडी सव्वा सहा वाजल्यात. तर ती इथं येईल, इथून जाऊन तिला बड्डेचा ड्रेस घ्यायचा आहे आणि मग तिच्यासाठी थोडं थोडं सरप्राईज ठेवलंय, ते तुम्हाला आता हळूहळू दिसेल आणि कळेल. So let's go. कोण म्हणतं बिल फक्त पुरुषच भरतात, आमच्यात तर नेहमी तीच भरते बाबा. बिल बिल पैसे बिशे सगळं तिच्याकडेच असतंय, तीच देते. आणि सगळं एवढं तिनेच खाल्लंय. छकुलीचा जो ती बड्डेला घालेल म्हणजे उद्या.
तर पॅन्ट तर झाल्यात, आता शोधायचे चालले टॉप. ढीगच घेऊन चालले बघा आत. आता छकुली गेले चेंज करायला आणि मी फक्त बाहेर थांबलोय. चांगलं आहे न चांगलं आहे, कशावर काय चांगलं दिसेल हेच सांगण्यासाठी. त्याच हातात आहेत आणि अर्धी ते आत घेऊन गेले. इथलीच म्हणून ठेवून घेतील ते. हा चांगले आहे पण. तर छकुलीचं सिलेक्शन झालंय कपड्याचं, आता चपलीचं सिलेक्शन चालू आहे. चांगलेच दिसते ते पण. ऑप्शन असलेले चांगले का ते पण. प्रॉपर छकुली टिकटॉकवर दिसायला लागले. घेतलंय पण बॅग घेतली नाही त्याने, कारण म्हण या पर्समध्ये बसल. बघा या पर्सचा उपयोग. आता वापिस बॅग घ्यायला लागले फक्त. याला म्हणतात छकोला. आता बॅगसाठी वापस थांबल्या. प्रत्येक वर्षी कसं होतं की मी तिचा बड्डे दहाच्या नाईटलाच करतो, पण तिला आता घरी येते आणि मी आज काय नाही करणार आहे आणि मी सगळं काय ते उद्या करणार आहे, कारण कारण अकरा तारीख तिची कायम प्लेन जाते. त्यामुळे मी असं डिसाईड केलं आहे की जे पण काही प्लॅन्स आहेत ते सगळं उद्या करणार आहे मी उद्या. आणि आता चाललोय मी मसाज करायला माझी. आणि जोपर्यंत हा ब्लॉग ती बघल तोपर्यंत ते सगळं झालेलं असेल, म्हणजे ऑलरेडी हा तेव्हाच व्हिडिओ अपलोड होईल जेव्हा तिचा बड्डे होत असेल किंवा घडणार असेल. असंच मी काही दिसत नाही, त्यामुळे बंद करतो आता मी आणि मसाज घेऊन वापस घरी जातो. एवढं भारी वाटायला लागलंय ना मसाज करून, बापरे डोकं जरा हलकंच झालं. हा, मदतीला मला मदतीला मी दोन लोक बोलवले आहेत तसे उद्याच्या पूर्ण प्लॅनिंगला. पण बिचारीला आज असं वाटत असेल की आजच आहे जे आहे ते. तिला असं वाटत असेल की आजच सेलिब्रेट करणार आहे, आजच काहीतरी प्लॅन आहे, पण फुल गोची देणार आहे बाई तिला मी, एकदम गोची. तिला कल्पना पण नाही आहे की प्लॅन काय आहे, कसं आहे, काय डिसाईड केलं आहे. पण तिच्या पुढं आता मी डिस्कस तरी करणार आहे की काय आहे कसं नाही. थोडासा तरी तर त्रास पाहिजे बाई. आता हिला जिच्यासाठी आणलंय जे खायला घालायला ते जर उघडं नसेल तर पचकाय. पण मला हां आता स्ट्रॉबेरी आईस्क्रीम खायला तर आणलंय.
Strawberry ice cream.
हाय चालू तर दिसतंय समोर बघा इथं. बरेच दिवस ह्याचं चाललेलं खायचं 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 खायचं. सो फायनली हिला आणलंय मेरिडियन आईस्क्रीममध्ये. कुठला स्ट्रॉबेरी तुला काय खायचंय?
Strawberry with whip cream.
हां स्ट्रॉबेरी विथ विथ क्रीम.
ते दिवस हे बोलत होते काहीतरी, मला वाटलेलं की काहीतरी वेगळं असेल. हे तर महाबळेश्वरमध्ये पण मिळतं
मी तुला म्हणलं की त्या दिवशी महाबळेश्वर वालं तिथं आलंय.
भाई, हे तर तेच आहे. आणि स्वागत आगमन माननीय कुणाल भाऊ कामरा यो बर.
ना यो यो यो
आणि त्याचीच बायको आत गेले बघा.
यो आगे यो यो
चालतंय.
कुणाल कामरा माहित आहे का तुला कोण?
मोदीचा मित्र.
Hello guys, hello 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 hello.
अरे काय दारू पाजून आणलीस का काय हिला?
परिणाम झालाय त्याच्या डोक्यावर. गाडीवर आता पळत नाही कोण म्हणून ओरडायला लागली.
अरे
बिग बॉस बघतोय मी.
लव लँग्वेज बघा, लव लँग्वेज.
म्हणून देवा सांगतो, लग्न करू नका.
बिग बॉस बघा, बिग बॉस.
भाई आता छकोले ह्या दोघांच्या
एक वाजेपर्यंत आहे बा, चल.
पोटात घुसलाय बकासूर.
एक बजे तक आहे, एक बजे.
एक वाजेपर्यंत आहे.
हा, तोपर्यंत मग बिहार ट्राय करायचं. चला.
चला.
आओ म्हणा, आओ
मोना पधारो मोना.
मोना पधारो.
कोण मोना?
हो ना,
मोना.
तर छकोलीसाठी
असू दे.
केक किकू आणि मिकूनी हे केलाय. काय माहित आता त्यांनी काय केलंय भाई.
आईस्क्रीम आहे, केक आहे, Ice cream cake आहे तो.
Ice cream, ice cream cake. Yes, इथे बस ना.
ice cream gift हे नाही तर. तर बड्डेचा तिच्या पहिला केक, पहिला वाईला.
या
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. कसला बेकार वाजवतोय भाई टाळ्या. अरे काय डुकार कापलं का काय? कसला लचका काढलाय भाई.
हा काही बोलतो.
तिला भरव ना.
कॅमेरामध्ये
फर्स्ट केक
थांब थांब थांब, चहा
छोट भरव, छोट भरव भरव चमच्याने.
छोट नको रे
छोट बट.
भरावर थंड येते,
यार. तू तू पण तोडलं काय तर आहे.
थंड येते, खाऊ दे ना.
खूप थंड आहे भाई, खूप थंड आहे,
हॅपी बर्थडे.
खूप थंड आहे, खूप थंड आहे. म्हणजे ते खरंच आईस्क्रीम येतो भाई.
इथे फ्रीज मध्ये गाईस केक बघा, केक खूप टेम्पटिंग आहे.
तोंडलं भारी केलं.
मस्त आहे, पण ते खूप चिल्ड आहे एकदम.
टीम टमाटो स्टाईल
चमच्याने का
येस,
भाई.
<laughs> बारा वाजेपर्यंत नॉर्मल होईल.
अरे ह्यातलं घेऊ काय पण.
स्ट्रगल स्ट्रगल बघा, स्ट्रगल खाण्याचे.
Happy birthday.
Happy birthday.
एवढं का रे?
आई ग, भयंकर थंड आहे ते. चिल्ड आहे.
चिल्ड. बरोबर बरोबर बरोबर.
हे काय वर?
हळदी कुंकवासारखा भरवा भरवीचा आता कार्यक्रम आहे ना.
अयो.
आता कळालं का तुला?
स्ट्रगल खाण्याचं.
इतर इतर तोडायलाच तास घालवायला लागले बाई. हा, छकुलीची जागीरदारी बघा, आता चालेल डायरेक्ट मोमोज. पण आता ह्याच्यासोबत पहिल्यांदा आईस्क्रीम सोबत मोमोज खायचे चाललेत, म्हणजे प्रॉपर पद्धतशीर घसा आणि हावरटासारखा चाललाय याचा कार्यक्रम.
ते छान आहे, पण खूप जास्त गोड पण नाहीये, तिखट पण नाही.
हम्म.
आणि मी ते खाल्ल्यामुळे हे आता मला ओव्हरलोड वाटत.
केक घेऊन आम्ही बाहेर आलोय, कारण ते दुकान झालेलं आहे बंद.
म्हणून तर आपण आलो.
सो बाहेर आलोय. आता ह्याचा विचार चाललाय हा केक घेऊन तिकडं जायचंय, कारण ह्याला खायचंय चाप चाप.
नाही घेऊन ती
म्हणजे हा केक आज खूप ठिकाणी फिरणार आहे पोट.
दारोदार फिरणार आहे बिचारा, त्याला वाली नाहीये कोण.
बिग बॉस बघत होता. बिग बॉस विसरलो मी जेवायचं बिग बॉस बघताना.
खरं तर बिग बॉस करताना
खायचं.
हम्म बिग बॉसचं येड लागलं या तिघांना पण.
किती काय काय
ते बंद झालं.
गाईज, तुम्ही बघता का बिग बॉस आणि कोणाला फॉलो करता? प्लीज कमेंट करा.
कोण कमेंट करत नाही.
हा ना, कोणच करत नाही कमेंट. हे बघा आता हे घेऊन फिरायचं चाललंय. आणि ती चमचा, ह्याच्यात चमचे आहे, ह्याच्या हातात चमचा आहे का खिशात?
नाही, माझ्याकडे नाहीच आहे चमचा.
जाईल तिथं खायचं चालू आहे, संपवायचा कार्यक्रम चालू आहे बघा. आता हे घेऊन आलो इथं.
हे पण घे. हा पण खोबऱ्याचा केस नाही ना.
अरे संपू दे तोंडात.
तोंडाला खाऊ दे तरी. अक्कल नाही.
हं, हं. चल.
ओम आता हे अफगाणी चाप मागवलंय, असं वाटायला लागलंय की ह्याच्यावरचा क्रीम ह्याच्यावर टाकले
काय
तुला म्हणजे तुझ्या चॉईसचं आहे का नाही मला माहित नाही, पण मला आवडेल.
आहे का बरं?
म्हणजे या पोराच्या चॉईस नाहीये.
नाही आवडलं त्याला.
चांगलं.
नाही आवडलं त्याला.
अयो.
फक्त पोट भरायचं पण खातोय ना तो आता.
नाही आवडलं मला.
असं जास्त लय शहाणपणा केला,
पण इथे आणि नाही, हे युजली असतं मीडियम तिखट असतं आणि जरा स्वीट मध्ये बनवलं.
हम्म.
काय कॉम्बिनेशन आहे बघा ना, हे याचं ह्याचं
पण असं जास्त लय शहाणपणा केला. गप्पने खात होतो ना हे.
खिलाडी होगा खिलाडी, champion of the year Kunal Kamra, मोदीचा दोस्त.
Jigra.
होय, खतरनाक बरं का, संपवलंय याने.
<laughs> अरे किरकोळ होतं, राहू दे.
ह्यालाच म्हणतात भाई खतरनाक आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
बाटली बाटली आवड तुला.
बाटली हवं.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thanks.